नमस्कार मित्रांनो, जमले का तुम्हाला वाक्य? पहा, असेच केले का तुम्ही? I can open a window. मी खिडकी उघडू शकतो किंवा मी खिडकी उघडू शकते. I cannot open a window. मी खिडकी उघडू शकत नाही. You can close this box. तू हा डबा बंद करू शकतो किंवा तुम्ही हा डबा बंद करू शकता. You cannot close this box. तू हा डबा बंद करू शकत नाही किंवा तुम्ही हा डबा बंद करू शकत नाही. He can sit on that colourful mat. तो त्या रंगीत चटईवर बसू शकतो. He cannot sit on that colourful mat. तो त्या रंगीत चटईवर बसू शकत नाही. She can drink cold coffee. ती थंड कॉफी पिऊ शकते. She cannot drink cold coffee. ती थंड कॉफी पिऊ शकत नाही. We can bring ten story books. आम्ही दहा गोष्टींची पुस्तके आणू शकतो. We cannot bring ten story books. आम्ही दहा गोष्टींची पुस्तके आणू शकत नाही. They can speak with my brother. ते माझ्या भावाशी बोलू शकतात. They cannot speak with my brother. ते माझ्या भावाशी बोलू शकत नाही. He can laugh. तो हसू शकतो. He cannot laugh. तो हसू शकत नाही. She can take any responsibility. ती कोणतीही जबाबदारी घेऊ शकते. She cannot take any responsibility. ती कोणतीही जबाबदारी घेऊ शकत नाही. तुमचे वाक्य पण असेच काहीसे आले असतील. शब्द बदलले तरी चालतात, वाक्यरचना आली पाहिजे. आता आपण पाहू प्रश्न कसे बनवले जातात. You can give a pen. You cannot give a pen. हे दोन वाक्य तर तुमचे चांगलेच लक्षात आले. आता तिसरं वाक्य पहा. यामध्ये Can you म्हणजे पहिल्या वाक्यातले पहिले दोन शब्द अदलाबदल केले. म्हणजे पहिलं वाक्य आहे "You can give a pen" आणि तिसरं वाक्य आहे "Can you give a pen?" आणि कॅन अगोदर आल्यामुळे सी कॅपिटल झाला, तसाच यूचा वाय छोटा झाला. आणि पहिल्या वाक्याचा मराठीतला अर्थ आहे तू पेन घेऊ देऊ शकतो. तिसऱ्या वाक्याचा अर्थ आहे तू पेन देऊ शकतो का? म्हणजे याचं उत्तर येस किंवा नो असं येईल. याला म्हणतात व्हर्बल क्वेश्चन. आता डब्ल्यू एच क्वेश्चन पाहू. समजा आपण याच्यात व्हेन घेतला. व्हेनचा अर्थ होतो केव्हा. व्हेन या शब्दाच्या पुढे तिसरं वाक्य जसंच तसं लिहिलं, म्हणजे "When can you give a pen?" Tu pen केव्हा देऊ शकतो? व्हेअर घेतला तर व्हेअरच्या पुढे तिसरं वाक्य, "Where can you give a pen?" Tu pen कुठे देऊ शकतो? तसंच हाऊचं पण आहे. हाऊच्या पुढे तिसरं वाक्य, "How can you give a pen?" Tu pen कसा देऊ शकतो? आता पहा, विच आणि how many याच्या पुढे पेन हा शब्द येतो, म्हणजे ऑब्जेक्ट येते. Which pen can you give? तू कोणता पेन देऊ शकतो? How many pens can you give? तू किती पेन्स देऊ शकतो? आणि व्हाट जर घ्यायचं असलं तर व्हाट म्हणजे काय होते, म्हणून या श वाक्यातला पेन हा शब्द निघून जाईल. What can you give? तू काय देऊ शकतो? आता जर सब्जेक्ट ही असला आणि व्हर्ब शो असला तरी वाक्य तसेच येतील. He can show a picture. He cannot show a picture. Can he show a picture? पहिलं आणि तिसरं वाक्य लक्षात आलं ना? पहिलं वाक्य आहे तो चित्र दाखवू शकतो आणि तिसरं वाक्य आहे तो चित्र दाखवू शकतो का? When can he show a picture? तो चित्र केव्हा दाखवू शकतो? Where can he show a picture? तो चित्र कुठे दाखवू शकतो? How can he show a picture? तो चित्र कसं दाखवू शकतो?
यामध्ये when, where आणि हाऊ याच्या पुढे तिसरं वाक्य आलेलं आहे आणि विच आणि हाऊ मेनीच्या पुढे ऑब्जेक्ट आलेला आहे. Which picture can he show? How many pictures can he show? What can he show? आता व्हाट असल्यामुळे पिक्चर हा शब्दच आला नाही. आता याची उत्तरं पाहू आपण. When can he show a picture? When म्हणजे केव्हा, म्हणजे उत्तरं काय काय येतील? In the evening, on Monday, at four o'clock, next month असे काहीतरी उत्तरं येतील. म्हणजेच when can he show a picture याचं उत्तर असेल he can show a picture on Monday. तसंच व्हेअरचं उत्तर काय काय येईल? कुठे म्हणजे जागा. At home, in the class, on the road, on the shop असे उत्तर येतील. He can show a picture in library. तर how can he show a picture म्हणजे तो चित्र कसं दाखवू शकतो? On the table, from the table. He can show a picture from the table. नंतर which which picture can he show? Which म्हणजे कोणत्या प्रकारचे. यामध्ये he can show picture about animal. How many म्हणजे आकडे येतील याच्यात. How many pictures can he show? He can show ten pictures. आणि what can he show याचं उत्तर येईल he can show a picture. आता हे वाक्य पहा, याच्यामध्ये ऑब्जेक्ट नाही आहे. She can run, she cannot run. याच्यात पण तिसरं वाक्य तसंच होते, पहिल्याचे दोन अदलाबदल. Can she run? ती धावू शकते का? याच्यात येईन when can she run? ती केव्हा धावू शकते? याच्यात पण वेळच येईन. At four o'clock in the evening. Where can she run? ती कुठे धावू शकते? She can run on the road. How can she run? She can run slowly. आता या वाक्यामध्ये which, how many आणि व्हाट असे प्रश्न येणार नाही.
रनसारखी आणखी काही उदाहरणे. Come, go, laugh, cry, jump अशा वाक्यांमध्ये which, how many आणि व्हाट याचे प्रश्न बनणार नाही. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नांची उत्तरं द्यायचा सराव करू. माझा व्हिडिओ आवडला असेल तर सराव करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.